रेतीचा ट्रक आहे ना, त्याच्यासोबत क्रॉसिंग करणार आहे. तर त्याच्या मित्रांनो फायनल आलेला आहे विल्लोळी हायवे. चला आता मस्त पैकी हायवेला लागू आपण. फायनल टाइम होते बारा वाजून पन्नास मिनिटं. जस्ट आता इथं गाडी खाली करण्यासाठी आलो विल्लोळीला. गाडी लावली खाली करण्यासाठी. फायनली गाडी भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे. एक प्रॉब्लेम झालाय की आता कंटेनर ते लागलंय, ते निघल का नाही याची काही गॅरंटी नाही बरं का त्यांना. मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिप मध्ये. टाइम होतो दहा वाजून अठरा मिनिटं. आता एक ट्रिप सोडून आलोय, दुसऱ्या ट्रिपला चाललोय. ट्रिप आलेली आहे, अर्जंट आहे आणि एक लोकल आहे, ती पण अर्जंट आहे. लोकल मारतो, त्याच्यानंतर विल्लोळी निघतो. बघूया आजच्या ट्रिप मध्ये काय काय होतं. ट्रिप कंटिन्यू करा, आवडलं तर लाईक करा, चॅनल वर नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो फायनली आजची ट्रिप सुरू करूया. मित्रांनो फायनली आजच्या ट्रिपची सुरुवात डायरेक्ट होते आरपी स्वीट पासून, कारण स्टार्टिंगला इकडच्या कंपनीत मटेरियल सोडलं आणि आता आलो आरपी आणि आता आलोय आरपी स्वीट पाशी. सो इथून आपल्याला जे गाड्या येतं ना त्या रस्त्याला तिकडून टर्न मारायचं आहे, मधल्या कंपनीमध्ये जायचं आहे. काल जे मटेरियल सोडले ते रेडी झालेले, ते दुसऱ्या कंपनीत सोडायचे. तर ठीक आहे, चला जातोय आता, निघालो इथून. चला फायनल टर्न वगैरे मारून घेतलंय, जाऊया पटकन. चला लोडिंग करूया, खाली करूया, मग निघूया विल्लोळीसाठी. मित्रांनो फायनली पोहोचलोय आता कंपनीमध्ये. सो इथं गाडी लावायची, आधी गाडी लागलेली आहे आपली, लावून देऊया, भरूया आणि मग इथून निघूया. चला फायनली पटकन बरं झालं आलो, गाडी लावली, कारण बा समोर कंटेनर होतं. त्या काकांना म्हणलं थोडं थांबा, पाच मिनिटं मला वरती घेऊ द्या, मग तुम्ही लावा. बरं झालं ते पण थांबले आपल्यासाठी, गाडी लावली मी. सो चला आता पटकन भरूया आणि मग निघूया. फायनली गाडी भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे. एक प्रॉब्लेम झालाय की आता कंटेनर ते लागलंय, ते निघल का नाही याची काही गॅरंटी नाही बरं का. त्यांना फोन करावा लागेल, बघूया चला आता काय होतं काय नाही. पण विषय असा आहे की माझी गाडी भरून जाईल बरोबर, आणि मागे एक गाडी बघा ती पण लावलेली भरा भरण्यासाठी टाटा एसी, तर ती पण माझ्या मागे, तिला पण जायचं आहे, तिला पण वेटिंगला ठेवलं मी. बट प्रॉब्लेम असा आहे की इथून निघायचं कसं, आता इथून रस्ता आहे, बघूया तिथून जागा भेटली, पण इथं पण गाडी लागली. आता बघूया आता त्या भाऊला सांगायला, भाऊ थोडं कंटेनर मागा कर, त्यानंतर जाता येईल, कारण आपल्याला लगातार तीन ट्रिप आहे, त्या तीन ट्रिप आपण पेंडिंग ठेवलेल्या आहेत. त्यांना सांगितलं येतो येतो, ही मारल्यानंतर तिकडे जाता येईल. तर बघूया आता काय होतं, पटकन निघलं होतं पाहिजे, बघूया आता कसं काय चालू आहे. आता लोडिंग तर चालू आहे, लोडिंग झाल्यानंतर बघू चला. आणि बरं झालं चला कंटेनर निघलाय आणि आपल्याला पण जागा झाली, चला पटकन गाडी भरून निघूया. तर मित्रांनो फायनली आपली गाडी काढली, कंटेनर तिकडे लागले, आपल्याला जायचं इकडं. तर चला मटेरियल सोडूया पटकन आणि जाऊया विल्लोळीसाठी. फायनली आपली कंपनी आली, तो इथं मटेरियल अनलोड करूया, निघूया विल्लोळीचं मटेरियल भरण्यासाठी. तो इकडचाच रस्ता आहे, इकडून जायचंय आपल्याला. पण फायनली टाइम होतोय दहा वाजून त्रेचाळीस मिनिटं, म्हणजे जवळजवळ अकरा वाजता आली जस्ट आपली गाडी लागली आता अनलोडिंगला मटेरियल. आणि अजून दोन ट्रिप आले लोकलच्याच, म्हटलं तर आता लोकलच्याच कव्हर करून घेऊ, त्याच्यानंतर विल्लोळी त्यांना सांगून ठेवलं होतं ट्रिप आहे म्हटलं, ठीक आहे म्हणे. ठीक आहे, आता एवढी खाली करून घेऊ, मग निघू. त्या लोकांच्या पहिले मारून घेऊ पूर्ण, त्याच्यानंतर विल्लोळी निघू. चला फायनली लोडिंग करून निघालोय तिथून. आता जाऊया दुसऱ्या कंपनीत, तिथून मटेरियल घेऊया, मग आपल्या कंपनीत जाऊया, तिथं सोडूया, मग नंतर निघूया विल्लोळीसाठी. चला ट्रिप तर सर्वच अर्जंट आहे, पण आता इथं लोकल मध्ये ना मॅनेज करून घेतोय जेवढ्या असेल तेवढ्या, त्याच्यानंतर मग विल्लोळी निघूया. आली ट्रिप तर मग परत यावंच लागेल ना आपल्याला असं. बघूया चला, फोन तर काय आलेला नाही त्यांचा, आला फोन येईलच सांगू त्यांना. चला फायनली या कंपनीत आलो, आता इथून लोडिंग केली आहे, जाऊया डायरेक्ट. चला आता लास्ट इथली लोकलची ट्रिप आहे, त्याच्यानंतर डायरेक्ट विल्लोळी निघू. तिथं काय मटेरियल असेल ते घेऊन येऊ, मग इथली एखादी असेल तर ती मारू. तर चला फायनली टाइम होतोय अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटं. जस्ट आता आलो इकडे विल्लोळीच्या लोडिंगसाठी. हा रस्ता तुम्ही ओळखलाच असेल. तो जाऊया पटकन, त्यांचा फोनवर फोन येतोय कारण तिकडून पण लोडिंग आहे, ट्रान्सपोर्ट यायचंय कोणतरी मटेरियल घेऊन. तर चला पटकन इथून मटेरियल भरूया, निघूया. फायनल चला विल्लोळीची लोडिंग केली, आता चाललोय मस्तपैकी मधल्या रस्त्याने. आज मूड झाला म्हणजे जाऊया मधल्या रस्त्याने. चला तर मी तुम्हाला भेटतो आता डायरेक्ट विल्लोळीच्या कंपनीत गेल्यावर. चला तर जर पावसाळ्यात जर आलं ना इतकं जबरदस्त दिसतं ना. आपण आलो या रस्त्याला, बघितलं असेल आधीच्या ब्लॉग मध्ये, पण आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे पूर्ण सुकेल सुकेल झालाय बघा. पावसाळा आला ना एकदम हिरवं हिरवं वाटतं, सगळं हिरवं हिरवं होऊन जातं. इकडे फुल डोंगर बिंगर ना सगळीकडं. मित्रांनो फायनल आलेला विल्लोळी हायवे. तो चला आता मस्त पैकी हायवेला लागू आपण, गाड्या वगैरे जाते, जाऊ चला विल्लोळी. फायनली बघा आता इथं रस्त्यावरती ना गोण्या टाकून दिले मस्तपैकी. तर तो रस्ता एकदम पक्का होण्यासाठी नाही का ओल्या गोण्या टाकले. हे बघा मस्त रेडी झालेला आता रस्ता आपला, एक नंबर. थोड्या दिवसांनी एकदम फायनल होऊन जाईल आता. बघू आता कधी रेडी होतो. चला तर आलोय, बट आता इथून क्रॉसिंग करायचंय. एकच रस्ता आहे, एकच पदरी आहे, त्याच्यामुळे येणाऱ्या गाड्या जाणाऱ्या गाड्या पाहून बघायच्या आपल्याला. आपला जैन मंदिर पण आलंय. सो चला आता इथून क्रॉसिंग करू हळूहळू, मग काढावं लागेल गाडी. रस्ता तर ऑलमोस्ट आता थोडाफार झालेला आहे, बऱ्यापैकी बाकी आहे अजून. चला आता क्रॉसिंग करून मग निघू. तर मित्रांनो फायनल टाइम होतोय बारा वाजून अडतीस मिनिटं. जस्ट तेव्हा कंपनीत पोहोचले. सो खाली करू, इथून परत भरू टाकू, मग घरी जाऊ. चला फायनल टाइम होतोय बारा वाजून पन्नास मिनिटं. जस्ट आता इथं गाडी खाली करण्यासाठी आलो विल्लोळीला. तेव्हा गाडी लावली खाली करण्यासाठी, साहेब उभे आमच्या इथं. तर ठीक आहे, तर आता बघू अजून एक लोडिंग आहे, इथून मटेरियल घेऊन जायचंय. परत एक असेल तर बघू, टाकून देऊ आधी इथलं मटेरियल तिकडं, त्याच्यानंतर लोकल असेल तर ठीक, नाही तर मग घरी येऊ, जेवण वगैरे करू, मग परत येऊ. तर चला मित्रांनो फायनली टाइम होतोय एक वाजून तीन मिनिटं. जस्ट आता इथून विल्लोळीमधून निघतोय. आणि मला काय वाटलं इथून मटेरियल आहे का, इथून मटेरियल नाही मित्रांनो, तिकडून मटेरियल घेऊन यायचंय ट्रान्सपोर्ट मधून. त्याच्यासाठी तर निघालोय. चला मस्तपैकी जाऊया आणि मटेरियल घेऊन सोडूया, त्याच्यानंतर मग घरी जाऊया जेवणासाठी, कारण आता असाही टाइम होऊन जाईल ना. ठीक आहे चला चला.
तर मित्रांनो फायनली चला आता त्या साईडला क्रॉसिंग करायची आहे. तर आता मी कंटेनर म्हणजे रेतीचा ट्रक आहे ना त्याच्यासोबत क्रॉसिंग करणार आहे. तर त्याच्या पटकन करता येईल ना क्रॉसिंग, बघूया चला. तो जशी करेल तशी करावं लागेल आपल्याला. हळूहळू फायनली क्रॉसिंग केली आहे. मला गाड्या पण नाही जास्त आता. आल्टो गेली गेले टाकू तिकडे चला. ना फायनली टाइम होते एक वाजून तीस मिनिटं. तर मोठा विषय झालेला आहे. आता मी आलो आहे एक स्लो पॉईंटला ट्रान्सपोर्टमध्ये, बट प्रॉब्लेम असा झाला की मटेरियल जे आलेले आहे ते विलोळीच्या ट्रान्सपोर्ट आले ना. आता विलोळीवरूनच आलो मी, तर डबल फेरी मारावं लागेल. ठीक आहे, आता इथली एक लोकल ट्रिप आहे ती मारूया आणि मग जाऊ विल्लोळीसाठी. चला मित्रांनो फायनली आता लोकलची लोडिंग संपली आहे. आता निघालो विल्लोळीसाठी मस्तपैकी. तर रिकामा म्हणजे आता जावं लागतंय पटकन, कारण ते मटेरियल त्यांना अर्जंट आहे ना. जाऊया चला आता ते सोडूया, मग जाऊया घरी जेवण करण्यासाठी. तर आज भरपूर टाइम झाला, दोन वाजून गेले आता. मित्रांनो फायनली टाइम होतोय दोन वाजून सतरा मिनिटं. जस्ट आता गाडी लोडिंगसाठी लावलेली आहे. तिकडे विल्लोळी झालो आहे कंपनीमध्ये. सो लोडिंग करू, मटेरियल सोडून देऊन मग घरी जाऊ. चला फायनली टाइम होतोय दोन वाजून पस्तीस मिनिटं. जस्ट आता इथे विल्लोळी लावलोय, मटेरियल अनलोड करतोय. मग इथून जाऊया डायरेक्ट घरी. एक ट्रिप बाकी आहे लोकलची, तर ती आता जेवण वगैरे करून आलं का मगच मारू. पहिले इथून निघू, मग घरी जाऊ, जेवण वगैरे करू, मग परत येऊ. चला तर मित्रांनो फायनली टाइम होते तीन वाजून दोन मिनिटं. जस्ट आलोय घरी. आता गाडी पार्किंगमध्ये वगैरे लावली आहे. तर एक ट्रिप पेंडिंग राहिलेली आहे, आता जेवण वगैरे करतो मग जातो ती मारायला. चला मित्रांनो फायनली टाइम होते तीन वाजून त्रेपन्न मिनिटं, म्हणजे जवळजवळ चार वाजता झाले. जस्ट आता सातपूरची ट्रिप आली, तर चाललोय निघालो आता इथून. तर बघ आलोय ती ट्रिप पेंडिंग ती पण मारून देऊ, सातपूरची पण मारून देऊ, मग घरी येऊ. चला मित्रांनो फायनली टाइम होते नऊ वाजून पंचवीस मिनिटं. जस्ट आज सकाळी ब्लॉगची ट्रिपची एंड करतोय. तर कशी वाटली आजची ट्रिप, सॉरी कालची ट्रिप, कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एक नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.